खादगाव रुट पाईप कंपनीच्या तलवार हल्ला प्रकरणातील दोन आरोपी जेरबंद, चंदनझिरा पोलिसांची कारवाई. खादगाव रूट पाईप कंपनीच्या तलवार हल्ला प्रकरणातील दोन आरोपींना चंदनझिरा पोलिसांनी जेरबंद केलंय. चंदनझिरा पोलीस ठाणे हद्दीतील खादगाव परिसरातील नवीन रूट पाईप कंपनीचे कामगार व वॉचमन यांच्यावर तलवारीनं वार करून त्यांना जखमी करण्यात आले होते. या प्रकरणी चंदनझिरा पोलीस ठाण्यात गुरण चारशे एकसष्ट दोन हजार चोवीस कलम एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एक्क्याण्णव दोन, एकशे एक्क्याण्णव तीन, एकशे नव्वद, एकशे नऊ, एकशे अठरा एक, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे चोवीस चार, तीनशे चोवीस पाच, भारतीय न्यायसंहिता क्रमांक चार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर प्रकरणातील आरोपी हे गुन्हा केल्यापासून फरार होते. आरोपी नामे पवन शंकर पिल्लालू, राहणार माढा कॉलनी जालना, नंदू किशोर भानुसे, राहणार शिवनगर जालना यांचा शोध घेऊन चंदनझिरा पोलिसांनी अटक केली असून आरोपींना न्यायालयात हजर केले असता दिनांक तेवीस डिसेंबर दोन हजार चोवीस पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यापूर्वी सदर हल्ला प्रकरणातील मुख्य आरोपी पप्पू कचरू घोरपडे व त्याचे इतर तीन साथीदार यांना चंदनझिरा पोलिसांनी अटक केलेली आहे. आज दिनांक वीस शुक्रवारी रोजी संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास प्रेस नोटद्वारे माहिती दिली. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली डीवायएसपी करिश्मा चौधरी मॅडम, सहाय्यक पोलीस निरीक्षक चव्हाण, police head constable Prashant Deshmukh, Krishna Tange, Ravi Deshmukh, Raju Pawar, Abhijit Waykos, Navnath Patil, Deepak Dehelgal यांच्या पथकाने केली आहे.